तासभर बोलणार असं नाही आहे, कारण मगाशी ज्या ज्या मुली किंवा जी छोटी मुलं बोलत होती तेव्हा असं वाटलं की अरे आम्ही एवढं मोठं होऊन अजून पण माझे हातपाय थरथरतात, म्हणून हा आधार घेण्यासाठी मी इथे इथे येऊन बोलायला लागली आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा शहीद वीरपत्नी लक्ष्मी बाई महाविद्यालय, शहीद पब्लिक स्कूल आणि शहीद ज्ञानप्रसारक मंडळ यांनी आज या कार्यक्रमासाठी मला आमंत्रित केलं. त्यासाठी मी आदरणीय व्यासपीठ प्राचार्य सर आणि इतर शिक्षकेतर कर्मचारी आणि सगळ्यांचे मी आभार मानते. आभार मानण्यापेक्षा मी फार भाग्यवान आहे असं समजते, कारण मी आता येताना पाहिलं की माझं कॉलेज किंवा मी निपाणीची आहे मूळची, जे कर्नाटक राज्यात आहे, पण कर्नाटक राज्यात असून देखील माझं शिक्षण कर्नाटकपासून तीन किलोमीटरवर असणाऱ्या देवचंद कॉलेज या महाविद्यालयात झालं, जे महाराष्ट्रात आहे. म्हणजे शिक्षण माझं महाराष्ट्रातच झालं. तर तिथे बी एस सी करत असताना आम्हाला फक्त बी एस सी केमिस्ट्रीच हाच एक ऑप्शन होता. पुढच्या शिक्षणासाठी आम्हाला कोल्हापूरला जावं लागायचं. तर तुम्ही इथल्या ह्या सगळ्या सावित्रीच्या लेकी भाग्यवान आहात असं समजायला पाहिजे, कारण या खेडेगावात तुम्हाला शिकण्यासाठी इतकी मोठी संस्था लाभली, इतक्या फॅकल्टी लाभले. अजून देखील निपाणी किंवा ह्या आजूबाजूच्या परिसरामध्ये मला नाही वाटत की एम एस सी मायक्रोबायोलॉजी किंवा एम एस सीची फॅकल्टी अवेलेबल आहे. तुम्ही खरंच फार लकी आहात की तुम्हाला एम एस सी करता करण्यासाठी कोल्हापूरला जावं नाही लागणार, तुम्हाला इथंच शिकायला मिळतं. सगळ्यात भारी गोष्ट जी मला वाटते की तुम्हाला प्लेसमेंट अवेलेबल आहे. पुण्या मुंबई कथा संग्रहावर म्हणजे तुम्हालाही किती कल्पना येईल माहीत नाही, पण माझ्यासाठी हा खूप मोठा आणि अभिमानाचा क्षण होता. तर मी आता सांग कथा लिहिणे किंवा मी थोडं कवितेविषयी राजवर्धन सरांनी बोललेत आणि खूप सुंदर बोलले. कवितेविषयी मी बाल कविता लिहिलेत, पण कविताविषयी मला इतकी जाण नसल्यामुळे मी कथा किंवा कथाकथन याबद्दल बोलेन. म्हणजे कथा आपण लिहितो म्हणजे फार काही वेगळं लिहितो किंवा फार काही वेगळं करतो असं मला वाटत नाही, किंवा एखादी कथा असं कुठल्या तरी ठरवून दिलेल्या साच्यात ढाच्यात आपण मी लिहिते आणि मी मला ह्याच टोनमध्ये किंवा मला ह्याच लँग्वेजमध्ये लिहायचं आहे असं ठरवून नाही होत. त्याच्यासाठी तुम्हाला ते घटना, प्रसंग, पात्र, वातावरण निर्मिती किंवा एक असा अनुभव विश्व हळूहळू उलगडावं लागतं.
सगळ्यात पहिल्यांदा जेव्हा आपण त्यातलं पात्र उभं करतो तर ते पात्र उभं करत असताना एक होता सर्जा किंवा एक होता केरबा असं नाही म्हणता येणार. एक ठेंगणा केरबा होता, हेकण्या बुटका किंवा खिडमिडा तुरकाटी अंगाचा. तर असं जेव्हा आपण बोलतो तेव्हा लक्षात येतं की त्याची ध्येयष्टी कशी आहे, तो दिसायला कसा आहे, किंवा एखाद्या युवतीचं म्हणजे वर्णन करत असताना कणसागत भरल्यासारखी, म्हणजे अगदी <laughs> खूप यंग किंवा अशी सुंदर दिसणारी, जिचे लाल तुटूक होठ आहे डाळिंबासारखे, अशी जेव्हा आपण असं वर्णन करतो तेव्हा ते पात्र आपल्या डोळ्यासमोर उभं होतं. फक्त पात्रच उभं करायचं असं नाही, तर ती घटना किंवा प्रसंग आपण जेव्हा उभं करत असतो तेव्हा एखाद्या पावसाचं वर्णन करायचं असलं तर काय आग्या माहू पाऊस, म्हणजे जसं ते त्या मधमाशांचा आग्या माहू असतो तसा आग्या पाऊस होता. अगदी घागरीने चाळणीने वतला म्हणजे थोडा थोडा झिरमाट पडला असं, पण घागरीने वतत होता, मुसुंडा पडला किंवा वादळ असं होतं की चापकाचे फटकारे मारल्यासारखं. जे असं जेव्हा आपण त्या भोवतालाचं वर्णन करतो किंवा तो भोवताल मांडत असतो तेव्हा ते जास्त पोचतं, त्या वाताव त्या वातावरणामध्ये आपण जाऊन पोचतो. म्हणजे एखादं पात्र आपण जेव्हा फुलवत नेत असतो तेव्हा आपसुकच आपल्या बॅक ऑफ the mind तो चेहरा आपल्याला लक्षात येतो. अगदी पु ल देशपांडेचा नारायण, त्यांनी जसं वर्णन केलं बॅक ऑफ the mind त्या नारायणची ध्येयष्टी, तो कुठे झोपत होता, तो बाकड्यावर कसा होता, असं सगळं उभं राहतं. तर मला असं वाटतं की जेव्हा तुम्ही पात्र उभं करत असता तेव्हा त्या पात्राचा पूर्ण अभ्यास करायला तुम्ही पाहिजे. आणि आपली सगळ्यात महत्त्वाची की आपली जी भाषा असते किंवा जी निवेदन शैली असते ती पण फार महत्त्वाची असते. मल मी जेव्हा कोल्हापूरची किंवा निपा मा, माझी मावशी पन्हाळा तालुक्यात आहे आणि माझी आत्या कागल शेंडूर, तर यांच्या इकडे आजही त्यांच्या शेतातल्या बायका ओव्या वगैरे म्हणत असतात. जसं अंबारीचा हत्ती हो लुटला जाईदा, एक सॉरी <laughs> तुमच्या समोर बोलायचं मला पण आता दडपण आलेलं आहे. मी दुसरी ओवी सांगते. काय सांगू माझ्या माहेराच्या रीती, तांब्याच्या पराती भावजया पायत होती. तर ह्या मौखिक परंपरेतल्या ज्या ओव्या किंवा गीता आहेत ह्या अडाणी बायकांनी त्यांना जीव जिवंत ठेवलेलं आहे आपल्या ओवी गीत किंवा इतर ह्याच्यातून. आपण एक शिकलेले आहोत म्हणून आपल्याला यांच्याबद्दल अधिकारवाणीनं बोलता येतं, पण ह्या शिकल्या नव्हत्या तरी जगण्याचं सार हे त्यांच्या ओवी किंवा गीतांमधून प्रकट होत होतं. तर.
आपण म्हणजे लिखाण जेव्हा करत असतो तेव्हा असं ते कधीही ठरवून किंवा असं मी आज लिहिणार किंवा मला ही कथा आज लिहायचीच आहे असं म्हणून कधीच नाही होत. ती एक उर्मी असते किंवा एक आश्वस्त श्वासांचा हुंकार असतो जो आपसुकच एक आतमधली जी कळ असते ती आपल्याला पुश करत असते ते लिहिण्यासाठी किंवा ते अस्वस्थ वे वेदना मांडण्यासाठी. माझ्या खुरपं आणि आता नुकताच सांजड नावाचा कथासंग्रह प्रसिद्ध झालाय, तर त्यात स्त्री केंद्रित कथा आहेत. ग्रामीण भागातल्या ज्या म्हणजे त्या बायकांच्या ज्या कथा व्यथा आहेत त्या मी माझ्या शब्दात मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर शब्दातून व्यक्त होण्यासाठी आपण जेव्हा धडपडत असतो तेव्हा सगळ्यांनाच चिंतन, वाचन, मनन हे करणं गरजेचं आहे. पण असं नाही म्हणता येणार की प्रत्येक वेळेला अनुभव विश्वासची किंवा अशी गरज आहे. म्हणजे तुम्हाला माणसं वाचता या यायला हवीत, त्यांच्या मनातील स्पंदनांचा कानोसा घेता यायला हवा आणि कधीतरी थोडं क्षितिजा पलीकडेही तुम्हाला पाहता यायला हवं. लिखाणाचं फक्त व्यासपीठ म्हणजे तुम्ही पुस्तकच लिहा असं मी म्हणत नाही, कारण मी सध्या ब्लॉग रायटिंग करते, कंटेंट रायटिंग करते. कंटेंट रायटिंग यासाठी की खूप वेगवेगळे यूट्यूब चॅनल आहेत, त्याच्यामध्ये खूप वेगवेगळे कथा सादरीकरण होत असतात, वेगवेगळ्या ॲड फिल्म्स बनतात. त्या ॲड फिल्म्स अशाच बनत नाही, त्यांच्यासाठी एक स्लोगन लिहावं लागतं. तर तुम्ही आता तुम्ही जे करताय ते तुम्ही करतच राहा, पण जर कोणी चुकून यातलं साहित्य क्षेत्रामध्ये गेलं तर साहित्य क्षेत्रामध्ये बरेच म्हणजे व्यासपीठ उपलब्ध आहेत. मी स्टोरीटेल ह्या ऑडिओ बुक्ससाठी बऱ्याचशा कथा पण लिहिलेल्या आहेत. म्हणजे तुम्ही आता विद्यार्थी आहात किंवा तुम्ही शाळेला जाता, बसमध्ये जाता तेव्हा तुम्हाला वाचायला नाही मिळत, पण जर तुम्ही स्टोरीटेल हे ॲप डाउनलोड केलं तर तुम्हाला खूप साऱ्या कथा किंवा अगदी क्लासिकमध्ये व्यंकटेश माडगुळकर किंवा गोनीदा या या सगळ्यांचं लिखाण तुम्हाला ई बुक ई बुक किंवा ऑडिओ बुक्सच्या फा फॉर्ममध्ये वाचायला मिळेल. बिंज नावाचं ॲप आहे, प्रतिलिपी नावाचं ॲप आहे आणि हे खूप चांगलं मानधन, म्हणजे पूर्वी असं म्हटलं जायचं की तुम्ही कथा लिहिलं किंवा पुस्तकं लिहिली तर ती खपायला वीस वीस वर्ष, तीस तीस वर्ष लागली जायची. बऱ्याच लेखकां म्हणजे मला असं माहिती आहे की बऱ्याच लेखकांचं पुस्तक खपायला अगदी पंचवीस तीस वर्ष पण गेलेली आहेत. तर आता सांग आता सोशल मीडिया किंवा डिजिटल माध्यम इतकं आपल्याला पूरक ठरलेलं आहे की अवघ्या एका दिवसामध्ये देखील काही पुस्तकांच्या प्रती खपलेल्या आहेत. तर अशा व्यासपीठाचा देखील तुम्ही जरूर वापर करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं की खाली लिहिलेलं आहे की मी येत असताना इथे जिन्यावर खूप सारे सुविचार वाचले की परिवर्तन होत असतं, त्या परिवर्तनासोबत किंवा त्या काळासोबत तुम्ही बदलायला शिका, कारण स्पर्धेचं युग आहे. स्पर्धेचं जरी युग असलं तरी स्पर्धेमध्ये धावू नका, तुमचे गोल जे काही आहेत ते ठरवा आणि ते अचीव करण्यासाठी प्रयत्न करा.
जगन्नाथ दादांच्या मातोश्री, त्यांनी एक वेदना किंवा ज्या कष्टातून त्यांनी ते सगळं उभं केलं त्याचा परिपाक आहे की तुम्हाला इथे या ग्रामीण भागात इतकं सुसज्ज, नेटकं आणि देखणं संस्था संस्थेमध्ये तुम्हाला शिकायला मिळत आहे. तर याचा जरूर फायदा घ्या आणि पुढील आयुष्यामध्ये तुम्ही खूप चांगली प्रगती कराल, तुमचे गोल अचीव कराल, याच्यासाठी तुम्हाला शुभेच्छा देते आणि माझं छोटंसं मनोगत थांबवते. धन्यवाद.
तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे की तुमचं बालपण कुठे गेलं आणि तुमच्या बालपणाचा प्रभाव तुमच्या लेखनावर पडतो का?
सगळ्यात जास्त प्रभाव हा माझा बालपणाचाच लिखाणावर पडलेला आहे, कारण आठवणीच्या खकाण्यातल्या ज्या गोष्टी मला मी लिहिल्या आहेत माझ्या कथांमधून, तर त्या सगळ्या बालपणीच्याच आहेत. माझं बालपण जरी निपाणीला गेलं, मी सुट्टीच्या काळामध्ये पन्हाळा तालुक्यात माझी मावशी राहते, जसं मी मगाशी सांगितलं, आणि कागल शेंडूरला माझी आत्या राहते. तर मी सुट्टीच्या काला कालावधीमध्ये तिथे राहायला जायची आणि मग त्यांच्या शेतात काम करायला येणाऱ्या ज्या बायका असायच्या त्यांच्या कथा व्यथा वगैरे मला जास्त टच व्हायच्या. कदाचित ते ते वय नव्हतं की ते समजून उमजून घ्यायचं, पण जेव्हा मी आत्ता जेव्हा मी लिहायचा विचार क करायला चालू केला तेव्हा मला त्या आठवणीतल्या कखाण्याच गोष्टी जास्त पुश केल्या. मग ते आंबिर्ड्यावरली भूतं असू देत किंवा गैबीचा माळ असू दे, अशा खूप साऱ्या गोष्टी की ज्या तुम्ही देखील पाहिल्या असतील, ती मसनवाट असेल किंवा अशा गावमातीतल्या गावगाड्यातल्या अनेक गोष्टी लिहिण्यासाठी मला नेहमीच उद्युक्त करत गेल्या.
माध्यमांचा वापर तुम्ही खूप सहजपणे कसा करता?
जेव्हा माझं पहिलं ई बुक आलं, डेली हंटनी प्रकाशित करायचा निर्णय घेतला, त्याच्या प्रमोशनसाठी मी फेसबुक जॉईन केलं. तर फेसबुक किंवा जेही आधुनिक माध्यमं आहेत त्याचा वापर तुम्ही कसं करता याच्यावरही निर्भर आहे. कारण फेसबुक किंवा याच्यावर नुसता दिखावा किंवा याच्यासाठी याचा बऱ्याच वेळेला वापर होतो. फार क्वचितच साहित्यिक किंवा असे बरेच जण असतात की त्याचा पूरक असा वापर करणं हे मी घडले किंवा माझ्यातला कथाकार घडला तो फेसबुकमुळं मी असंच म्हणेन. कारण सोशल मीडियावर मला इतके व्यासपीठ, अगदी स्टोरीटेल असू दे किंवा डेली हंटसारखं ॲप असू दे, बिंजसारखं ॲप असू दे, प्रतिलिपी, हे सगळे व्यासपीठ मला इथे सोशल मीडियावरच अवेलेबल झाले. जेव्हा तुम्ही असं नाही की तुम्ही सर्च करत जाल, ते जेव्हा तुम्ही तुमचा साहित्याचा प्रवास चालू होत राहतो ॲटोमॅटिकली तुम्हाला हे प्रवाह भेटत राहतात. यातला कोणता प्रवाह निवडायचा हे तुमच्यावर असतं. कारण इथे बरेच असे वाहते प्रवाह असतात ज्याच्यामध्ये आपण सहज वाहून देखील जातो. तर कुठं त्या पाण्याला म्हणजे त्या नितळ पाण्यामध्ये किती डुबायचं आणि किती स्थिर राहायचं हे आपल्यावर असतं. त्यामुळे त्याचा वापर कसा करतो यावर निर्भर असतं. जे खरोखर चांगल्या रीतीने वापर करतात त्यांच्यासाठी हे माध्यम खरोखरच खूप लाभदायी आहे असं मी म्हणेन.
रोल मॉडेल म्हणून कोणत्या कवींना किंवा कवयित्रींना रेफर करता?
अर्थात मी लोककवी प्रशांत मोरेंनाच रोल मॉडेल म्हणून मानतो, पण लेखन आणि गायनमध्ये फरक आहे माझ्या. आणि मी लेखनमध्ये माझ्या कवितेवर विजय चोरमारे सर असतील आणि त्यांचे समकालीन जे कवी आहेत तर त्यांचा प्रभाव दिसून येतो, असे मला माझ्या कविता वाचणारी लोकं म्हणतात. आणि जर लेखक कवी म्हणून मला आवडत असेल तर प्रशांत मोरे दादा आवडतात.
आणि कोणत्या कवितांची, म्हणजे तुम्ही जेव्हा सुरुवातीला लि लिखाणाला सुरुवात केली तेव्हा कोणाचा प्रभाव जास्त पडला? म्हणजे आपण वाचलं की आपल्याला समजतं ना, आपण पण लिहायला पाहिजे असं काहीतरी असं.
मुळात आमचे सरांचे मित्रवर्य असतील विनोद कांबळे सर, ते बी एला मी असताना ते आमच्या कॉलेजमध्ये जॉईन झाले आणि ते शिकवताना त्यांची एवढी भाषा मराठीमध्ये असं आहे की ते एखादी सुरुवात करताना कवितेनं सुरुवात करतात आणि मग ते कविता सांगितली की ते आम्ही पाठ करायचो. पहिला दुसऱ्याच्या कविताच पाठ करायचो आणि भाषण स्पर्धेला आम्हाला बोलवलं की सरांच्या अगोदर आम्हीच ती कविता म्हणून सांगायचो पुढं. मग असं करत करत मग माझं पण काहीतरी लिखाण पाहिजे, मग शब्दाला शब्द जुळवत गेलो. मग सर कवितेच्या स्पर्धेला पाठवायला लागले, एक दोन तीन कविता झाल्यानंतरच पाठवायला लागले. आणि या मागं सगळा हात मग तो आमच्या गुरुवर्य विनोद सरांचा आहे. आणि आजही जे मी इथं थांब बसलेलो आहे ते सरांनीच मला इथं पाठवलेलं आहे. आणि आपले जे गुरु असतात ते आपल्याला भाग घ्या म्हणून सांगत असतात. तिथं प्रत्येक ठिकाणी विद्यार्थ्यांना भाग घ्यायला पाहिजे. मग तुम्ही कविता लिहित असाल तर गुरु कवितेकडे घालवेल, कथा असेल तर कथाकडे घालवेल. आणि मग त्यांचा कविता संग्रह जो चव आहे त्या कवितेचा संग्रह पण आम्ही पाठ करायचो, मग त्याचा पण प्रभाव दिसून येतो. म्हणजे जसं आपण वाचेल तसे आपण अनुकरण करत असतो आणि नंतर मग काही वर्ष गेल्यानंतर स्वतःचं लेखन येतं. पहिल्यांदा तर आपण फक्त अनुकरणच करत असतो. म्हणजे त्या म्हणजे पहिल्यांदा आम्ही सुरेश भट वाचायला लागलो, मग तसं ते यमक छंदात लिहायचं. त्यांच्या जसं माझी माझी आलं तसं आमच्या कवितेत मग त्यावेळी माझी माझी यायचं. मग आमचे सर म्हणायचे की हां तू सुरेश भट काल वाचले असणार. म्हणजे असं बदलत बदलत गेलं आणि शेवटी जास्त वाचन झाल्यानंतर मग शेवटी आपलं म्हणून काहीतरी आहे असं पाहिजे. मग एक वेळ अशी झाली की विनोद सर मला गझल लिही म्हणायला लागले, पण मी गझल लिहिली नाही. मी म्हणलो मला मुक्त छंदच लिहायचा आहे असं आहे.
की तुम्हाला वाचनाची किंवा लेखनाची आवड कशी लागली?
कुठल्या वर्गात आहे? त्याचा परिचय का?
ती कॅन्टीनवाले दादा आहेत, त्यांची मुलगी आहे, तिनं खूप सुंदर बाबा या या कवितेचं सादरीकरण केलंय.
माझे नाव आर्या उत्तम पाटील.
कुठल्या वर्गात आहेस?
मी इयत्ता सातवीमध्ये शिकत आहे.
अच्छा अच्छा. तू एवढी अशी मोठी एम एच्या मुलीसारखी काय प्रश्न विचारतेस? <laughs> छान छान.
म्हणजे मी जरी विज्ञान शाखेची असले तरी मी जेव्हा लायब्ररीमध्ये जायची तेव्हा माझ्याकडे त्या मॅथ्स, केमिस्ट्री किंवा ऑर्गॅनिक केमिस्ट्री याच्यापेक्षा माझ्या बॅगमध्ये शंकर पाटील आणि आनंद यादव, महादेव मोरे हेच लेखक असायचे. माझ्या आईला लहानपणापासून वाचनाची आवड होती, कदाचित तेच जेनेटिकली माझ्यात आलं असावं असं मला वाटतं.
सर, माझा क्वेश्चन तुम्हाला आहे. आपल्या कविता फक्त महाविद्यालयापर्यंतच अ, ठेवणं, पण पुढं प्रकाशित कशा कराव्यात? न ठेवता पुढं प्रकाशित कशा कराव्यात?
आहे यासाठी की मी दोन हजार सातला लिहायला लागलो आणि दोन हजार तेवीसला महाराष्ट्र राज्य साहित्य संस्कृती मंडळाकडून माझं पुस्तक आलं. आपल्या सर्व लेखकांसाठी एक खुलं महाराष्ट्र राज्याचं एक ठिकाण आहे जिथं आपलं कुठलाही एक रुपया घेतला जात नाही, फक्त दर्जेदार लेखन असेल तर आपलं तिथं पुस्तक छापलं जातं. म्हणजे कृष्णात खोत असतील, असे बरेच लेखक आहेत, राजन गवस सर असतील, यांची पुस्तकं तिथूनच पहिले आलेली आहेत. जर खरोखरच आपल्याला वाटत असेल की मला लगेच पुस्तक पाहिजे आहे, तर मग बाहेर बाजारात कित्येक जण तुम्हाला लुटायला बसलेले आहेत, तिथं तुम्ही ते काढू शकताय. पण तुम्ही लेखन चांगलं करा. म्हणजे मी दोन हजार सात पासून असं तुमच्या स्पर्धकच होतो मी तुमच्यासारखा, म्हणजे गाळी कॉलेज असेल वगैरे कुठलीही काव्य स्पर्धा सोडली नाही, पण कुठेही नंबर आला नाही. पण महाराष्ट्र राज्य साहित्य मंडळाकडून माझं पुस्तक आलं, जे स्पर्धक माझ्याबरोबर होते त्यांचं आलं नाही. हा मोठा लेखनातला हे आहे. आणि तुम्ही लिहित राहा, अजून म्हणजे वाचत राहा, पहिला वाचलं पाहिजे, कार्यक्रम अटेंड केले पाहिजेत आणि मग लिहित राहा. आणि ज्यावेळी चांगलं वाटेल त्यावेळी शासनाची दरवर्षी ॲड येते, तिथं तुम्ही पाठवा, तुमचं पुस्तक येऊन जाईल. जर तिथून नाहीच आलं तर मग वेगवेगळे पर्याय पर्याय आहेत, काही संस्था आहेत, काही साहित्यिकांना दाखवा. काय होतं या काळात प्रेम कवितांना सुरुवात करतो आणि प्रेम कविता आमच्या सरांना कशी दाखवायची ही एक आपल्याला लाज वाटत असते, पण तो एक आपला लिखाणाचा अंकुर असतो आणि तो तिथून सुरुवात होते. त्यामुळे तुम्ही लिहित चला, पुढं पुढं तुम्ही सामाजिक लिहाल, ग्रामीण लिहाल, पण तुम्ही लिहिणं थांबवू नका आणि प्रकाशन तुम्हाला मिळत जाईल. म्हणजे शासनाचं तर आपल्याकडे आहेच आणि दरवर्षी शासन प्रत्येक विभागात कादंबरी, कथा, बालसाहित्य याच्यामध्ये ते पुस्तकं मागवत असतं.
माझा प्रश्न तुम्हाला आहे की कविता सादरीकरण करण्याची योग्य पद्धत कोणती आहे? म्हणजे कविता गाऊन दाखवणं की आपल्या भाषेत जी कविता आपण म्हणतोय ते सादरीकरण करणं, योग्य पद्धत कोणती कविता सादरीकरण करण्याची?
मुळात कविता सादरीकरण म्हणजे ती लयबद्ध असेल तर गाऊन दाखवलेली चांगली, आणि जर मुक्त असेल तर ती वाचून दाखवलेली चांगली.
दोन्ही पण पद्धती योग्य आहेत.
दोन्ही पण पद्धती आहेत, पण स्पर्धेला जास्तीत जास्त गाऊन दाखवलेली कविता धरली जात नाही. म्हणजे स्पर्धेचा तो नियम आहे की गायलेली कविता स्पर्धेला पात्र नसते, कारण कविता वाचन असं आपण देतो, कविता वाचन आहे, गाणे नाही. त्यामुळं कविता वाचन असेल तर वाचावीच.